नमस्कार, मी भारती. तर आज आहे आजचा दिवस तुम्हाला खूप खूप शुभ, आनंदी, आरोग्यदायी जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि चला आजचा ब्लॉग स्पेशल. तर सकाळी सकाळी मी केलेली आहे फ्लावरची भाजी. तर फ्लावर मी आधी मिठाच्या पाण्यामध्ये उमथून घेत असते आणि काल बनवलेल्या तिखट खिरीच्या पापड्या, तर बटाटा साबुदाणा मिक्स अशा पापड्या. आणि आज मी बनवणार आहे तांदूळ पापड. तर त्यासाठी घेतलेलं साहित्य मी जिरे, ओवा घेतलेले आहेत आणि हिंगची डबी पण घेतलेली आहे, सोडाखार घेतलेला आहे एका छोट्या डबीत आणि पापडखार घेतलेला आहे आणि तीळ घेतलेली आहे. तर हे सर्व साहित्य मी बाजूला ठेवून दिलं. आधी सर्वात प्रथम मी स्वयंपाक करून घेणार आहे. तर स्वयंपाक करताना मी बाजरीच्या भाकरी ह्या चुलीवर करत असते. सकाळी मी नेहमी बाजरीच्या भाकरीच करत असते. तर गरमागरम चुलीवरच्या खूप छान अशा चविष्ट अशा भाकरी लागतात, म्हणून मी बाजरीच्या भाकरी करून घेत आहे. तर भाकरींचा मी पूर्ण व्हिडिओ नाही दाखवणार आहे. तर आज पापड करायचे होते म्हणून चूल पेटवलेलीच होती. तर पण सुरुवातीलाच डायरेक्ट भाकरी करायच्या राहिल्या तर चुलीला आहार पडत नाही, म्हणून आपल्याला तव्यावरच शेकून घ्याव्या लागतात. आणि मी आज तशाच भाकरी केल्या. पहिली भाकर माझी थापून ही तव्यावर टाकली गेलेली आहे. तिला मी पाणी लावून घेतलेलं आहे आणि आज चूल काही व्यवस्थित असं पेटत नव्हतं, तर दुसरी मी भाकर थापून घेतलेली आहे. दुसऱ्या भाकर थापण्यासाठी पीठ मळून घेत आहे. तर बाजरीच्या भाकरी सकाळी नेहमी लागतात आमच्या इथे, म्हणजे माझ्या घरी, कारण कितीही केलं तर ग्रामीण भागात ही लहानपणापासून सवय असते की बाजरीच्या भाकरीच खाल्ल्या जातात. पूर्वी गव्हाच्या चपात्या जास्त प्रमाणात खाल्ल्या नाही जायच्या, म्हणून बाजरीच्या भाकरी खाण्याची जी एकदा शरीराला सवय पडली तर त्या भाकरी आवडतातच. आणि दररोज सकाळी चुलीवरच्या गरमागरम भाकरी खूप छान अशा लागतात. तर मी दररोज सकाळी भाकरीच करत असते. दुसरी भाकर पण माझा गोळा तयार झालेला आहे, मी तो थापून घेणार आहे. परंतु चूल आज काही व्यवस्थित असं पेटत नव्हतं, कारण लाकडेही त्याला खूप बारीक अशी लागतात, म्हणून मी थोडेसे मक्याचे लेंडरे टाकून दिले आणि व्यवस्थित असं चूल पेटवण्याचा प्रयत्न करत आहे.
आपली मी अशाच पद्धतीने माझ्या सर्व भाकरी करून घेतल्या आणि त्यानंतर मी फ्लावरची भाजीसुद्धा फक्त उमथून घेतलं मिठाच्या गरम पाण्यामध्ये, उकळी काढून घेतली फ्लावरला आणि साधी सिंपल अशी तेल घालून घेतलं, जिरे, हळद, लाल मसाला आणि काळा मसाला अर्धा अर्धा चमचा घालून नुसते तेलामध्येच हे फ्लावर टाकून दिलेलं आहे. आणि यात फक्त मी मीठ, चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि शेंगदाणा कूट आणि अर्धा कप पाणी घातलं आहे फक्त शिजण्यासाठी. तरी खूप छान असं चवीला तयार झालेलं होतं ही फ्लावरची भाजी. सकाळी सकाळी माझी फ्लावरची भाजी मी करून टाकून दिलेली आहे शिजत. आणि शिजत टाकल्यानंतर मला करायची होती धुणी भांडी, नळाला पाणी आलेलं होतं, भांडी पण घासायची होती आणि कपडे पण धुवायचे होते. कपडे धुतल्यानंतर मी आले शेतामध्ये. तर शेतामध्ये आल्यानंतर मी कोथिंबीर घेण्यासाठी शेतामध्ये आलेली होती, पण तुम्हाला दाखवत आहे मी वाटाण्याच्या झाडाला लागलेल्या शेंगा. तर वाटाण्याची झाडे मी बरेच लसणाच्या शेजारी लावलेली होती, काही मी उपटून काढलेले आहेत आणि काहीच ठेवलेले आहेत. आणि मिरचीची पण रोपं मी लावलेली आहेत आणि कोथिंबीर घेण्यासाठीच मी शेतामध्ये आलेली होती. शेपू पण मी शेतामध्ये लावलेला आहे थोडासा. ही मिरचीची रोपं मी कांद्यामध्ये लावलेली आहेत आणि मी आली आहे आता घराकडे. आणि जास्वंदीचं झाड माझं तोडलं गेलं होतं घरासमोरचं, त्याला आलेली आहेत बऱ्याच दिवसांनी फाट्या फुटल्यानंतरच्या फुलं. आणि ही माझी छोटीशी बगीचा म्हणजे दरवाजासमोरचंच परसबाग. तर मी आता आहे ना शेतामध्ये, कांद्याच्या शेतामध्ये, शेताच्या कडेला चांगला चिखल असतो म्हणून मी एक पातेलं घेतलं आहे मोठं आणि त्याला बूड लावून घेते. सर्वप्रथम पाणी मी मातीवर टाकून घेतलं आणि त्याचं मी पातेल्याला बूड घेऊन घेते. तर मी आज करणार आहे तांदूळ पापड. तर तांदूळ पापड तयार करण्यासाठी मी चुलीवरही खिची घेणार आहे आणि म्हणूनच मी बूड लावून घेत आहे या पातेल्याला. तर माझं बूड लावून झालेलं आहे आणि मी आलेली आहे आता घरात. घरात आल्यानंतर मी चूल पेटवून दिलेली आहे आणि मी नेहमी ज्या चुलीवर स्वयंपाक करते त्याच चुलीवरती मी पापड तयार करण्याचं ठरवलेलं आहे. परंतु काय झालं ना, तर तेल गरम करत सर्वप्रथम पातेलं गरम करत ठेवलं, परंतु चूल काही व्यवस्थित पेटत नव्हतं म्हणून मी ते पातेलं विटांच्या चुलीवर ठेवलं आणि त्यात मी सर्वप्रथम तेल घालून घेतलं आणि ज्या पातेल्याभर आता पीठ दिसतंय तुम्हाला त्या 1.5 पातेलं मी पाणी घातलं आहे आणि पाणी आपलं उकळतं आहे तोवर साहित्य काढून घेणार आहोत. तर साहित्य मी काढून घेत आहे. 2-2 चमचे जिरे आणि ओवा बारीक करून घेतलेला सोडाकार घेतला आहे मी 3 चमचे.
आणि आपण आता तीळ पण घेणार आहोत 3 चमचे. आपल्या जोपर्यंत पाण्याला उकळी येत आहे तोवर. आणि मी सोडाखार पण घेते अर्धा टेबल स्पून, म्हणजे अर्धा चमचा मी सोडाखार घेत असते नेहमीच. हिंग घेतलेला आहे मी 1 चमचा भरून, जमतेम 1 चमचाभरच मी हिंग घेते, जास्त प्रमाणात मी हिंग नाही वापरत. आणि जो आपल्याला खिची घेरण्यासाठी जो घोट्या हवा असतो तो घोट्याही मी स्वच्छ पाण्याने असा धुवून काढलेला आहे आणि त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. आणि मीठ घेतलं आहे मी 2 चमचे, कारण वाळवण रेसिपीज या वाळल्यानंतर जास्त खारट होऊ शकतात म्हणून मी 2 चमचे मीठ घेतलेले. हे सर्व साहित्य घेतलेलं आहे आणि आपल्या पाण्याला आलेले आहे उकळी. आणि या पाण्यामध्ये मी घालून दिलेलं आहे सर्व आपलं साहित्य आणि पुन्हा झाकण ठेवून दिलेलं आहे आणि पुन्हा उकळी येण्याची वाट बघितली आणि उकळी आलेली आहे मस्त. आणि आता आपण टाकून घेणार आहोत आपल्या तांदळाचं पीठ, कारण आपल्याला घ्यायचे आहे चुलीवर बनवायचे आहेत तांदळाचे पापड. तर मग ही खिची घेण्यासाठी मी पीठ सर्व टाकून दिलेले आहे. तांदळाची खिची मी चुलीवरतीच करणार आहे. आता मी अर्ध झाकण सर्व पीठ व्यवस्थित असं पसरून दिलेलं आहे ना, अर्ध झाकण ठेवून मी ही खिची अर्धा तास शिजवून घेणार आहे. तर व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे बघू शकता. आणि अर्धा तास आपण अशी शिजवून घेणार आहोत. अर्धा तास पूर्णपणे अर्धा तास ही खिची मी शिजवून घेतलेली आहे. आणि खिची घेरण्याच्या आधी मी अजून अर्ध पातेलं पाणी गरम करून शेजारीच ठेवलेलं आहे. याच्या मागचं कारण असं की माझं तांदळाचं पीठ झालेलं होतं थोडंसं कोरडं आणि म्हणून मी एक पातेलंभर पिठाला 1.5 पातेलं पाणी घातलेलं होतं, ऑलरेडी मी ठेवलेलं होतं, तरीही कमी पडलेलं आहे. आणि हे दुसरं अर्ध पातेलंही पाणी लागून गेलेलं आहे. म्हणजे पीठ जर तांदूळ थोडे सुकले असतील किंवा तांदळाचं पीठ काही कारणास्तव आपले पापड बनवले गेले नसतील तर आपण जेवढं पीठ त्या डबलचं आपल्याला पाणी घेऊन ही खिची व्यवस्थित अशी घेरून घ्यायची. आता आम्ही खिची घेरून घेत आहोत. तर बघू शकता खिची घेरून झालेली आहे आणि सर्व खिची घेरेपर्यंत व्यवस्थित अशा गुठळ्या मोडायला नको म्हणून पटापट ही खिची आम्ही घेरून घेत आहोत. खिची घेरल्यानंतर पुन्हा झाकण ठेवून मी 5 मिनटं अशीच राहू दिलेली आपल्या चुलीवरच्या हारावर, की जेणेकरून खिची व्यवस्थित अशी शिजली जाईल म्हणून. आणि त्यानंतर मी घेतलेलं आहे पातेलं उतरवून. तर पातेलं उतरवून घेतलेलं आणि एका परातीत मी घेतलेलं आहे प्लास्टिकची पिशवी आणि उलथणी घेतलेली. प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मी सर्व खिची पातेल्यातील काढून घेत आहे. सर्वप्रथम घोट्याला चिकटलेली खिची मी काढून घेत आहे.
सर्व खिची मी प्लास्टिक बॅगमध्ये काढून घेणार आहे. तर व्यवस्थित अशी उलटणीच्या साहाय्याने आपण गरम गरमच ही खिची घालून घेणार आहोत. आणि व्यवस्थित अशी खिची शिजलेली होती, अजिबात जुन्या पडलेल्या नव्हत्या. आणि मी अशाच पद्धतीने ही सर्व खिची प्लास्टिक बॅगमध्ये घालून घेत आहे, कारण असं केल्यामुळे आपल्याला चटके पण कमी बसतात आणि पीठही व्यवस्थित मळता येतं. तर या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये सर्व पीठ मी काढून घेत आहे. तांदळाचे हे साधे पापड मी बनवलेले आहेत, म्हणजेच तिखट वगैरे नाही किंवा पालक पापड नाही. मी तर त्याही रेसिपीज किंवा तेही व्हिडिओज मी नक्कीच चॅनलला अपलोड करणार आहे. आणि आता खिचीचं आपलं पीठ झालेलं आहे, घरात घेऊन आलेली मी. त्याच्यानंतर आलेली आहे मी लाट्या करून देत आहे मुलांजवळ आणि मुलं प्लास्टिक कागदावर मशीनने हे पापड दाबून घेत आहेत. बघू शकता तुम्ही, मी दिले आहे पटापटा लाट्या करून, कारण आज होता रविवार आणि सर्व मुलं मला पापड करण्यासाठी घरीच सापडले, त्यामुळे खूपच चांगलं झालं आणि पापडही पटकन बनवले गेले. मी देत आहे त्यांना लाट्या करून आणि ते बनवत आहेत पापड. तर त्यांनी पापड हे प्लास्टिकच्या पिशवीवरती मशीनच्या सहाय्याने दाबून करून घेतलेले आहेत. परंतु अट्टहास असा होता की पापड दाबतानाचा व्हिडिओ आमचा काढायचा नाही, म्हणून मी कोणाचाच व्हिडिओ काढलेला नाही आहे. तर चला आता आपण आपले पापड तयार होत आहे. तोवर मी गेलेली होती, मला पीठ चटका लागत होतं म्हणून मी चमच्याच्या सहाय्याने अशा लाट्या काढून घेतलेल्या आहेत. पिठाचे गोळे काढून घेतले आणि त्याच्या लाट्या करायला मला खूप सोपं असं गेलं. तर तांदूळ पापड हे खूप छान तयार झाले. आज दिवसभर म्हणजे एकच खिची घेतली आणि खूप छान असे तयार झाले. आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला जास्त मोठा व्हिडिओ होईल म्हणून मी जास्त प्रमाणात काही सांगितलेलं नाही, म्हणजे दुसरे माझे व्हिडिओज वगैरे शेतातील वगैरे कमी प्रमाणात दाखवलेले आहेत. तर तांदूळ पापड करण्यासाठी खूप तामछाम होते आणि लहान मुलांची खूप मदत होते. तर आता मी ते मुलं गेलेली आहेत उठून, तर मग मी पापड लाटून दाखवत आहे, म्हणजे एक मशीनने दाबून दाखवत आहे. मी अजूनही पापडांचे व्हिडिओ अपलोड करणारच आहे, तेव्हा मी पुन्हा तुम्हाला दाखवेन. तर आता मी टाकून घेत आहे बाहेर खाटेवरती पापड. तर बघू शकता छान असे आपले पापड तयार झालेले आहेत. आणि माझे रोज नवनवीन ब्लॉग्स येत असतील.
येत राहतील. तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि पाहत राहा माझे असेच नवनवीन व्हिडिओ. तर या उन्हाळ्यात मी भरपूर साऱ्या रेसिपीजही बनवणारे, उन्हाळी वाळवण पदार्थ बरेच प्रमाणात बनवणार आहे. सायंकाळी मी वाळत घेतलेले पापड. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.